नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobमध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये 1036 जागांसाठी व विविध पदांसाठी या ठिकाणी कायमस्वरूपी सरकारी नोकरीची संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. यासाठी नुकतीच मित्रांनो डिटेल जी जाहिरात आहे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कमीत कमी 12वी उत्तीर्ण असाल तरी तुम्ही यातील काही जागांसाठी अप्लाय करू शकता. अर्थात डिटेलमध्ये प्रत्येक पदासाठी क्वालिफिकेशन आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. परीक्षा माध्यम महत्त्वाचं म्हणजे मराठीमधून आहे, तुम्ही मराठीमधून हे एक्झाम देऊ शकता आणि कायमस्वरूपी नोकरी असल्यामुळे तुम्हाला पे स्केल आणि इतर सर्व बेनिफिट चांगल्या प्रकारे मिळत आहेत. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. काही महत्त्वाचे मुद्दे बघा या भरतीबाबतचे मित्रांनो, ज्यामध्ये एकूण जागा सांगितल्याप्रमाणे मित्रांनो जर बघितल्या तर 1036 या ठिकाणी भरल्या जात आहेत. पात्रता कमीत कमी 12वी उत्तीर्ण असाल तर तुम्ही अप्लाय करू शकता. अर्थात डिटेलमध्ये प्रत्येक पदासाठी आपण माहिती घेणार आहोत. परीक्षा नोकरी ठिकाण तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मिळू शकतं अंडर तुम्ही महाराष्ट्राच्या वॅकन्सीच्या अप्लाय केल्यानंतर. या व्यतिरिक्त अर्जदार मेल फिमेल कॅन्डिडेट यासाठी एलिजिबल होतील अर्ज करण्यासाठी. त्यानंतर पे वेतन तुम्हाला जे आहे ते पे मॅट्रिक्सनुसार सर्व पदांसाठी या ठिकाणी मिळणार आहे. जी विविध पदे आहेत ती सर्व पदे कायमस्वरूपी असल्यामुळे पे मॅट्रिक्स तुम्हाला त्यानुसारच त्या ठिकाणी मिळणार आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, परीक्षा माध्यम या ठिकाणी मराठीमधून राहील. भरती ही कायमस्वरूपी आहे मित्रांनो, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. प्लस ॲडिशन म्हणजे या ठिकाणी जी ॲप्लिकेशन फी घेतलेली आहे ती तुम्ही जर एक्झाम अटेम्प्ट केली, एक्झामला अपियर राहिला तर तुम्हाला रिफंड मिळणार आहे. सो ती एक पॉझिटिव्ह गोष्ट सुद्धा आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. जाहिरात जी आहे ती मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड अर्थात Government of India Ministry of Railways यांच्या अंडर येणाऱ्या रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड मार्फत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये तिने recruitment of various ministerial and isolated कॅटेगरीच्या जागांसाठी ही प्रसिद्ध करण्यात आलेली जाहिरात आहे. आता सांगितल्याप्रमाणे मित्रांनो, तुम्ही जर मुंबईच्या RRB under apply केलं तर तुम्हाला लोकेशन, जॉब लोकेशन हे महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे. एक्झाम सेंटर्स महाराष्ट्रामध्ये राहणार आहेत. प्लस एक्झामची फी सुद्धा तुम्हाला जर अपियर राहिला एक्झामला तर रिफंड मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करू शकता इंटरेस्टेड असाल तर. डिटेलमध्ये आपण आता यापुढे याची माहिती घेऊया. बघा, वॅकन्सीज कोणकोणत्या आहेत ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. तर पदव्युत्तर शिक्षक याच्या टोटल मित्रांनो 187 जागा आहेत. सायंटिफिक सुपरवायझर 3 जागांसाठी भरती होत आहे. प्रशिक्षित पदवीधर टीचर जे असतील TGT याच्या 338 जागांसाठी भरती होत आहे. चीफ लॉ असिस्टंट 54 जागा आहेत. पब्लिक प्रॉसिक्युटरच्या 20, फिजिकल ट्रेनिंग इन्स्ट्रक्टरच्या 18 जागांसाठी भरती होत आहे. सायंटिफिक असिस्टंट ट्रेनिंग 2 जागा आहेत. ज्युनियर ट्रान्सलेटर 130 जागा आहेत. सिनियर पब्लिसिटी इन्स्पेक्टरच्या 3, स्टाफ अँड वेलफेअर इन्स्पेक्टरच्या 59 जागांसाठी भरती होत आहे. या व्यतिरिक्त लायब्ररीयनच्या 10 जागांसाठी मित्रांनो जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. संगीत शिक्षकात 3 जागा आहेत. विविध विषयांचे प्राथमिक रेल्वे शिक्षक याच्या टोटल 188 जागा आहेत. सहाय्यक शिक्षिका महिला ज्युनियर स्कूलसाठी 2, लॅब असिस्टंट स्कूलच्या 7 जागा आहेत. तर lab assistant grade 3 chemist and मेटलर्जिस्टच्या 12 जागांसाठी या ठिकाणी भरती होत आहे. अशा टोटल 1036 जागा मित्रांनो या ठिकाणी भरल्या जात आहेत. आता प्रत्येक RRBला किती जागा आहेत, या व्यतिरिक्त प्रत्येक RRBच्या अंडर कॅटेगरी किती जागा आहेत याचं विश्लेषण तुम्ही Notification मध्ये पाहू शकता, कारण या ठिकाणी ते एक्सप्लेन करणं पॉसिबल नाही आहे. तुम्ही मुंबई RRBला अप्लाय करणार असाल तर त्या ठिकाणी मित्रांनो नंबर ऑफ वॅकन्सी किती आहेत ते तुम्ही पाहू शकाल. आपण शॉर्टमध्ये या ठिकाणी मित्रांनो प्रत्येक पदासाठी क्वालिफिकेशन बघणार आहोत. त्यामध्ये तुम्ही बघू शकता पदव्युत्तर शिक्षक PGTसाठी 50 गुणांसह पदव्युत्तर पदवी प्लस B.Ed किंवा BE BTech computer science IT MCA असेल तर अप्लाय करू शकता. सायंटिफिक सुपरवायझरसाठी मानसशास्त्र किंवा त्या रिलेटेड तुमची पदवी, 2 वर्षाचा अनुभव पाहिजे. TGTसाठी MA BA 12वी उत्तीर्ण, त्यानंतर D.Ed BL किंवा BSc B.Ed असेल तर अप्लाय करू शकाल. चीफ लॉ असिस्टंटसाठी विधी पदवी, पब्लिक प्रॉसिक्युटरसाठी विधी पदवी आणि 5 वर्षाचा वकिली अनुभव. फिजिकल ट्रेनिंग इन्स्ट्रक्टरसाठी BPEd असणे आवश्यक आहे. सायंटिफिक असिस्टंट ट्रेनिंगसाठी अगेन मानसशास्त्र द्वितीय श्रेणीची पदवी आणि त्यानंतरचा तुमचा 1 वर्षाचा अनुभव पाहिजे. ज्युनियर ट्रान्सलेटर हिंदीसाठी हिंदी किंवा इंग्रजी पदव्युत्तर पदवी आणि ट्रान्सलेशन डिप्लोमा किंवा 2 वर्षाचा अनुभव असेल तर अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त सिनियर पब्लिसिटी इन्स्पेक्टरसाठी पदवीधर diploma public relations, advertising, journalism, mass कम्युनिकेशनचा असणे आवश्यक आहे. स्टाफ अँड वेलफेअर इन्स्पेक्टरसाठी पदवीधर डिप्लोमा रेस्पेक्टिव्ह फील्डमध्ये असेल, LLB किंवा PG diploma झालेला असेल, MBA झालेला असेल तर तुम्ही स्टाफ अँड वेलफेअर इन्स्पेक्टरसाठी अप्लाय करू शकाल. त्यानंतर पुढचं पद लायब्ररियन, यासाठी ग्रंथालय विज्ञान पदवी किंवा पदवीधर प्लस ग्रंथालय डिप्लोमा. संगीत शिक्षकासाठी संगीतासह BA पदवी किंवा 12वी उत्तीर्ण प्लस संगीत विरासत किंवा समतुल्य असणे आवश्यक आहे. विविध विषयांचे प्राथमिक शिक्षक जे असतील त्यासाठी 50 गुणांसह 12वी उत्तीर्ण प्लस D.Ed किंवा पदवीधर प्लस B.Ed असाल तरी अप्लाय करू शकता. सहाय्यक शिक्षकासाठी 50 गुणांसह 12वी उत्तीर्ण प्लस D.Ed किंवा B.Ed झालेलं असेल किंवा विशेष डिप्लोमा झालेला असेल तर अप्लाय करायल. लॅब असिस्टंट पदासाठी 12वी उत्तीर्ण, पॅथॉलॉजी आणि बायोकेमिकल प्रयोगशाळा 1 वर्षाचा अनुभव आणि लॅब असिस्टंट ग्रेड 3च्या केमिस्ट अँड मेटलर्जिस्ट पदासाठी 12वी उत्तीर्ण असाल फक्त फिजिक्स अँड केमिस्ट्रीसह तर तुम्हाला अप्लाय करता येणार. अर्थात सायन्समध्ये उत्तीर्ण असणे आवश्यक आहे 12वी, तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. सो टोटल 1036 जागा आहेत. जे कॅन्डिडेट महाराष्ट्रातील TET किंवा शिक्षक पदांसाठी अप्लाय करत असतील त्यांच्यासाठी भरपूर जागा आहेत. इतर पदांसाठी सुद्धा तुम्ही प्रयत्न त्या ठिकाणी मित्रांनो क्वालिफिकेशन बेसिसवर करू शकाल. आता या ठिकाणी एज लिमिट बघा, प्रत्येक पदासाठी मित्रांनो एज लिमिट वेगवेगळं आहे, ज्याबाबत तुम्ही Notification मध्ये माहिती घेऊ शकता. मी ओव्हरऑल तुम्हाला सांगेन 18 ते 33 वर्ष काही पदांसाठी राहील ओपनसाठी, 35 वर्ष राहील, 36 वर्ष राहील, 38, 43 आणि 48 वर्षापर्यंत सुद्धा काही पदांसाठी ओपनसाठी एज लिमिट या ठिकाणी राहणार आहे. ज्यामध्ये SC STला 5 वर्षाचं रिलॅक्सेशन मिळेल, OBCला 3 वर्षाचं रिलॅक्सेशन मिळेल, एक्स सर्व्हिसमॅनला service plus 3 years, 6 years, 8 years category wise relaxation मिळेल. अपंगांना सुद्धा 10 वर्ष, 13 वर्ष आणि 15 वर्ष जे ओपन, OBC आणि SC STला असतं ते रिलॅक्सेशन या ठिकाणी लागू आहे. या बेसिसवर तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी एलिजिबल होत असाल तर अप्लाय करू शकाल. आता या ठिकाणी रिक्रुटमेंट प्रोसेस कशा प्रकारे होईल बघा, तर पहिलं तर तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं आहे रिस्पेक्टिव्ह RRBच्या अंडर आणि त्यानंतर तुमची एक्झाम होणार आहे मित्रांनो. सिंगल स्टेज CBT असणार आहे. त्यानंतर परफॉर्मन्स टेस्ट किंवा टीचिंग स्किल टेस्ट तुमची होईल किंवा ट्रान्सलेशन टेस्ट काही पदांसाठी होणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल एक्झामिनेशन होणार आहे. एकच एक्झाम असणार आहे मित्रांनो. त्यानंतर तुमचं डायरेक्ट या ठिकाणी परफॉर्मन्स टेस्ट किंवा स्किल टेस्टसाठी तुम्हाला बोलवलं जाईल. हे फार महत्त्वाचं आहे. टाईम, डेट आणि व्हेन्यू CBTचा, परफॉर्मन्स टेस्टचा हा नंतर तुम्हाला कळवण्यात येईल. महत्त्वाचं म्हणजे चॉईस ऑफ एक्झाम तुम्ही बघू शकता, मराठीमधून सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लँग्वेजमधून एक्झाम देता येणार आहे. सो तुम्ही जर इंग्लिशमध्ये तुम्हाला थोडा इश्यू असेल, कम्फर्ट नसेल, तर तुम्ही इंग्लिश लँग्वेज सोडून मराठीमधून एक्झाम देऊ शकता. त्यानंतर बघा, यासाठी एक्झामिनेशन फी मित्रांनो, जे ओपन OBCचे कॅन्डिडेट आहेत त्यांना 500 रुपये फॉर्म फी राहील. जर तुम्ही हँडिकॅप, फिमेल, ट्रान्सजेंडर, एक्सर्व्हिसमॅन या किंवा SC STमध्ये असाल तर तुम्हाला, किंवा EBCमध्ये असाल तर तुम्हाला 250 रुपये फॉर्म फी घेतलेले आहे. अर्थात जर तुम्ही एक्झामला अपेअर राहिला तर तुम्हाला 500पैकी 400 रुपये फॉर्म फी परत मिळत आहे ओपन OBCला आणि SC ST आणि इतर सर्व कॅन्डिडेटला सर्व फी या ठिकाणी परत मिळणार आहे जर तुम्ही एक्झामसाठी अपेअर राहिला तर. त्यानंतर बघा, या ठिकाणी मित्रांनो, how to apply, apply कशा प्रकारे करायचं आहे, तर तुम्हाला रिस्पेक्टिव्ह RRBच्या अंडर व्हॅकन्सी चेक करा, क्वालिफिकेशन चेक करा, रिझर्वेशन कॅटेगरी चेक करा, तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत पाहून तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय करू शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊन अर्ज करू शकाल. यासाठी 6 तारखेला जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. 7 तारखेपासून 6 फेब्रुवारी 2025 पर्यंत तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. त्याच दरम्यान तुम्हाला फी सुद्धा या ठिकाणी मित्रांनो भरायची आहे. करेक्शन वगैरेची विंडो सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. प्रॉबेबली पहिल्यांदाच भरताना तुम्ही तो फॉर्म व्यवस्थित भरू शकता. एक चांगली संधी आहे मित्रांनो, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकाल. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.